नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अकोला पोलिसांचा गुन्हेगारांना दुसऱ्या दिवशीच दणका. सीन रिक्रिएट करत गुन्हेगारांवर चालता बोलता अंकुश. पातूरच्या शिवभक्तांवर शोककळा. अपघातात दोघे ठार, 7 जखमी. नागपूरजवळ झाला भीषण अपघात. महापालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसची जोरदार तयारी सुरू. प्रभागातील दमदार उमेदवाराला संधी देण्याची तयारी. जिल्हाधिकाऱ्यांच्या गुरुवारच्या व्हिजिटचा चांगलाच इफेक्ट. शासकीय रुग्णालयातील दलाल एजंट फिरकलेच नाहीत. द अशोक फार्माच्या संचालकांना अटक केव्हा होणार? फसलेल्या गुंतवणूकदारांची पोलीस कारवाईकडे नजर. आता सविस्तर बातम्या. गुरुवारी फावड्याने मारहाण करत दुकाने फोडत तापडियानगर परिसरात दहशत माजवणाऱ्या आरोपीला आज पोलिसांनी घटनास्थळी सर्वांना हात जोडायला लावले. इतक्यावर हा सीन रिक्रिएट केला गेला नाही, तर एसपींनी गुन्हेगारी जागच्या जागीच कशी मोडल्या जाते याचे दुसरे प्रात्यक्षिक अकोल्यातील गुंडांना दाखवले.
गुरुवार दुपारी हातात फावडे घेत तापडिया नगरात दहशत माजविणारा हा युवक पहा. याने अतिशय सूत्रबद्ध पद्धतीने दुपारी दुकानदारांना धमकविण्याचा, त्याचबरोबर येथे व्यवसाय करताना पैसे मोजावे लागणार असल्याची आरडओरड केली. दुकानाची तोडफोड करत अनेक दुकानदारांचे मोठे नुकसान केले. इतक्यावरच हा युवक थांबला नाही, तर त्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आरोपीची स्थानिक पातळीवर दहशत पाहता काहींनी तक्रारी मागे घेतल्या, पण राजू कणोजिया यांच्या दुकानावर झालेला हल्ला आणि लाखो रुपयांचे झालेले नुकसान पाहता पोलिसात तक्रार दिली.
और भतीजा दुकान पे रहने के बाद में ये आजू बाजू की फोड़ तोड़ कर रहा था और इसके किस्से और झगड़े चालू थे और वो मालूम नहीं अपने को। बाकी दुकानों को सबको बंद कराया इसने और हमारे दुकान के आगे हमारे भतीजे को बोला कि भाई दुकान बंद करो और पूरे कांच वाच फोड़ना चालू करा और दो चार फाइट मारा और फावड़ा उठाया था मारने के लिए। बोले और पैसे मांग रहा था, बोले मेरे को पैसे लगेंगे, बोले अब यहाँ जो भी धंधे करेंगे, बोले मेरे को पैसे लगेंगे, बोले अब सबसे, अब मैं रावण बन गया, बोले अब मैं पहले का कल्लू नहीं रहा, बोले अब मैं रावण हूँ, अब मेरे को सब बोले यहाँ से पूरे सबकी वसूली करूँगा, बोले उसमें मेरा सब काम करूँगा, बोले। ये कल्लू तिवारी और धीरेन्द्र उर्फ कल्लू।
और जबरदस्ती के कांच फोड़ फोड़, इसके पहले भी उसने धिंगाने करा था यहाँ पर, लेकिन लोगों को धंधा करना पड़ता करके लोगों ने कुछ बोले नहीं थे कि भाई धंधा करना पड़ता करके कोई कुछ बोलता नहीं कि भाई जान दो, इनका घरदार यही है, धंधा करना पड़ता करके कोई कुछ बोलता नहीं। यहाँ बाजू की भी सिंधी की भी दुकान उन्होंने फोड़े, लेकिन वो दूर से आते धंधा करते करके वो थाने में से वापस आ गए कि भाई मेरे को रिपोर्ट नहीं देना है करके वो वापस आ गए बेचारे। लेकिन ये हम तो हमारा तो रहवासी है यहाँ पर, हम तो 100 साल से रह रहे, हम काय को इनको खंडन्या फंडन्या देंगे, हम काय को हमारे दुकानदार की खराबी करेंगे।
कालच्या घटनेनंतर या युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतले होते. कालचा सीन रिक्रिएट करण्यासाठी या युवकाला पुन्हा घटनास्थळी आणले. त्यावेळी त्याची परिस्थिती आणि जोडलेले हात पाहता गुन्हेगारी कशी मोडायची हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांचा फंडा येथे दिसून आला. गेल्या महिन्यापासून अकोल्यातील झोपडपट्टी दादा असो की रोड रोमियो यांना घटनास्थळीच धडा शिकवण्याचे सीन रिक्रिएट करण्याचा नवा फंडा पोलिसांनी शोधून काढला आहे. या सीन रिक्रिएट प्रॅक्टिकलने शहरातील अनेकांनी दादागिरी न करता घरात बसणे पसंत केले आहे.
उत्तर प्रदेशातील देवकुंड येथून गंगेचे पवित्र पाणी घेऊन परतणाऱ्या अकोल्यातील भाविकांवर काळाने घाला घातला आहे. नागपूरपासून सुमारे 150 किलोमीटर अंतरावर असलेल्या शिवनी येथे कावड यात्रेत वाळूने भरलेला ट्रक घुसल्याने हा भीषण अपघात घडला. या दुर्घटनेत 2 भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 7 ते 8 जण जखमी झाले आहेत.
उत्तर प्रदेशातील देवकुंड येथून गंगेचे पवित्र पाणी घेऊन परतणाऱ्या अकोल्यातील भाविकांवर काळाने घाला घातला आहे. नागपूरपासून सुमारे 150 किमी अंतरावर असलेल्या शिवनी येथे कावड यात्रेत वाळूने भरलेला ट्रक घुसल्याने हा भीषण अपघात घडला. या दुर्घटनेत 2 भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 7 ते 8 जण जखमी झाले आहेत. पातूर शहरातल्या जय तपे हनुमान व्यायामशाळेच्या वतीने ही कावड यात्रा आयोजित करण्यात आली होती. हे भाविक उत्तर प्रदेशातील काशी विश्वनाथ म्हणजेच देवकुंड येथून गंगेचे पाणी घेऊन परत येत होते. रात्रीच्या सुमारास महामार्गावरून जात असताना त्यांच्या कावडच्या मागे असलेल्या ट्रकला वाळूने भरलेल्या एका ट्रकने मागून जोरदार धडक दिली. या धडकेमुळे ट्रक पलटी होऊन भाविकांच्या अंगावर उलटला. या अपघातात बंडू पांडुरंग बंड आणि अविनाश पोहरे या 2 भाविकांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तर 7 ते 8 भाविक गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गंगेचे पाणी घेऊन परतणाऱ्या भाविकांवरच अशी दुर्दैवी वेळ आल्याने पातूर शहरात शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी प्रत्येक कार्यकर्ता नेत्याने एक दिलाने काम करण्यासाठी सज्ज राहण्याच्या सूचना राष्ट्रवादी काँग्रेसचे विभागीय समन्वय आमदार संजय खोडके यांनी दिल्या आहेत. यावेळी महानगर अध्यक्ष विजयभाऊ देशमुख यांनी प्रत्येक प्रभागात पक्षवाढीसाठी प्रयत्नांवर जोर दिला.
आगामी महानगरपालिका निवडणुका लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अकोला महानगर शाखेची आढावा बैठक नुकतीच पार पडली. विधान परिषद सदस्य तथा विभागीय समन्वयक संजय खोडके यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये पक्ष संघटना बळकट करण्याच्या रणनीतीवर भर देण्यात आला. या बैठकीत महानगर अध्यक्ष विजय देशमुख यांनी आगामी निवडणुकीसाठी पक्षाची तयारी कशी असावी यावर मार्गदर्शन केले. प्रत्येक प्रभागात नियमित बैठका घेऊन सक्षम उमेदवारांची चाचपणी करण्याचे निर्देश त्यांनी दिले, जेणेकरून महानगरपालिकेत पक्षाची ताकद वाढवता येईल. यावेळी बोलताना आमदार संजय खोडके यांनी पक्षवाढीसाठी सर्वसमावेशक धोरण अवलंबण्याचे आवाहन केले. नवीन पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा समावेश करून पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यावर त्यांनी भर दिला. तसेच लवकरच पालकमंत्री यांच्याशी चर्चा करून विविध समित्यांमध्ये सक्रिय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना स्थान दिले जाईल, असे आश्वासनही त्यांनी दिले. पक्षाच्या बळकटीसाठी एकजुटीने काम करण्याचे आवाहन त्यांनी केले. एकमताने व एक दिलाने पक्षवाढीसाठी कार्य करण्याची ग्वाही नवनियुक्त प्रदेश उपाध्यक्ष मदन भरगड यांनी या प्रसंगी दिली. सर्वांनी एकमताने पक्षवाढीसाठी काम करण्याची ग्वाही दिली.
चर्चा करू, त्याच्याबद्दल वाद नाही. पण माझा मूळ मुद्दा होता की आपण प्रभाग वाईज मला थोडीशी चर्चा करायची होती की काय परिस्थिती आहे, काय नाही. तर आपण आता एक एक प्रभागाचं, प्रत्येक प्रभागाचे जवळपास असतीलच कार्यकर्ते, तर ते कसं नियोजन आहे प्रभाग वाईज, तर ते जर आपण बोललं तर जरा बरं होईल. मला तेवढाच मुद्दा होता की आज आपण एक एक प्रभाग, आपली प्रत्येक प्रभाग काय तयारी आहे किंवा काय मागच्या वेळेस तिथं काय परिस्थिती होती, आता चारच्या प्रभागामध्ये.
या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधान परिषद सदस्य तथा ज्येष्ठ नेते संजय खोडके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला महानगर अध्यक्ष विजयभाऊ देशमुख, प्रदेश उपाध्यक्ष मदन भरगड, माजी नगरसेवक अजय रामटेके, मनोज गायकवाड, फैयाज खान, दिलीप देशमुख, संतोष डाबेराव, नितीन झापर्डे, अब्दुल रहीम पेंटर, अफसर कुरेशी, बुडन गाडेकर, नकीर खान, अशोक पर्लीकर, सुधीर काहकर, मंदाताई देशमुख, महिला अध्यक्ष सुषमाताई निचळ, युवक अध्यक्ष अजय मते, याकूब पहलवान, अश्विनीताई यादमराळे, सुनीता सावळे, पल्लवी चौरे, निर्मला तेटू, राजेश नेरकर, मुन्ना ठाकूर पहलवान, अब्दुल नईम, रवी गीते, नितीन क्षीरसागर, मोहम्मद फिरोज, गजानन मुरुमकार, रोहित देशमुख, वैभव घुगे, अविनाश इंगळे, यश सावल, शाहरुख कुरेशी, अनिल मालगे, मंगेश इंगळे, अजय कांबळे, मुस्ताक भाई, प्रकाश खंडारे, अभिषेक भरगड, गणेश कटारे, राजू चितलांगे, शेख बबलू, मनीष नारायणे, सचिन गिरी आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या गुरुवारच्या अचानक भेटीने अकोला जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा हादरली आहे. जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय आणि लेडी हार्डिंग रुग्णालयाला त्यांनी अचानक भेट देऊन शासकीय रुग्णालयांमध्ये फोफावलेल्या दलालशाही आणि रुग्णांच्या लुटीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. आज शुक्रवार दलाल आणि एजंट यांनी रुग्णालयात पाऊल ठेवले नाही. जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय आणि लेडी हार्डिंग रुग्णालयाला त्यांनी अचानक भेट देऊन शासकीय रुग्णालयामध्ये फोफावलेल्या दलालशाही आणि रुग्णांच्या लुटीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. गुरुवार संध्याकाळी जिल्हाधिकाऱ्यांनी थेट जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयात धडक दिली. या ठिकाणी त्यांनी रुग्णालयातील दलालांचा वाढता हस्तक्षेप आणि त्यामुळे रुग्णांची होणारी आर्थिक लूट यावर अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. दलालांना मदत करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे संकेत त्यांनी दिले. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी दलालांवर कारवाई करणे हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या डीन कार्यालयाचे काम असल्याचे सांगत स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी कोणत्याही परिस्थितीत दलालशाही खपवून घेतली जाणार नाही असा सज्जड इशारा दिला. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर आज मेन हॉस्पिटल आणि लेडी हार्डिंग रुग्णालयात दलालांनी व एजंटने पाय ठेवला नाही. दरम्यान या एजंट आणि दलालांच्या विरोधात पोलीस अधीक्षकांनी कारवाई करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शहरातील गौरक्षण रोड परिसरातील अनेक भागांना रात्री वीज खंडित झाल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. अनेक तास वीज पुरवठा खंडित झाल्याने संपूर्ण परिसर अंधारात बुडाला होता. दरम्यान महावितरण कंपनीची सेवा ढेपाळल्याचा अनुभव ग्राहकांना आला. केवळ बिलाची वसुलीकडे महावितरणाचे लक्ष असल्याची ओरड नागरिकांची होती. रात्री गौरक्षण रोडवरील अनेक भागात अंधार होता. महावितरण कंपनीची सेवा ढेपाळल्याची तक्रार ग्राहकांची आहे. तक्रार करण्यासाठीच्या ॲपवर तक्रार नोंदवली गेली नाही. इतकेच काय तर पहाटे 4 पर्यंत वीज पुरवठा खंडित होता. या प्रकारामुळे नागरिकांनी महावितरण कंपनीकडे मोठ्या प्रमाणावर तक्रारी केल्या. मात्र कंपनीने या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. अखेर पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास वीज पुरवठा सुरळीत झाल्यानंतर नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. रात्रीच्या वेळी अचानक वीज गेल्याने नागरिक हैराण झाले होते. तसेच महावितरणाच्या ढिसाळ कारभाराबद्दल त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. आधीच उकाडा आणि त्यात वीज पुरवठा खंडित झाल्याने लोकांच्या समस्यांमध्ये भरच पडली. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. शहरातील सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मस्तानी कॅफे परिसरातील साक्षी अपार्टमेंटमध्ये 6 ऑगस्ट रोजी एका हॉटेल व्यावसायिकावर दोन अज्ञात व्यक्तींनी हल्ला केल्याची गंभीर घटना घडली. या हल्ल्यात शुभम जाधव गंभीर जखमी झाले आहेत. पण या प्रकरणातील आरोपी मोकाट असून त्यांच्यामुळे शुभमच्या जीवाला मात्र धोका आहे. मूळचा बार्शीटाकळीच्या कान्हेरी सरप येथील शुभम संजय जाधव हे नेहमीप्रमाणे आपल्या हॉटेलमध्ये काम करत असताना तोंडावर पांढरा दुपट्टा बांधून आलेल्या दोन तरुणांनी अचानक प्रवेश केला. कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांनी शुभम जाधव यांच्यावर लाकडी दांड्याने हल्ला केला आणि त्यांना गंभीर जखमी केले. या घटनेनंतर शुभम जाधव यांनी सिव्हिल लाईन पोलिसांकडे तक्रार दाखल केली. पोलिसांनी घटनेची गंभीर दखल घेत तपास सुरू केला आहे. अज्ञात दोन हल्लेखोरांविरोधात कलम 118, 333, 352 आणि 3 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असून हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी आरोपींना लवकरच अटक करण्याचे आश्वासन दिले आहे. दरम्यान या आरोपींना अटक झाली नसून या दोघांमुळे शुभमच्या जीवाला धोका असून पोलिसांनी तत्काळ कारवाई करण्याची मागणी शुभमने केली आहे.
रोजप्रमाणे मी हॉटेलमध्ये माझे दैनंदिन कामं करत असताना आदेश शिंगळे आणि याच्यासोबत एका साथीदाराने हॉटेलमध्ये येऊन माझ्यावरती प्राणघातक हल्ला केला आणि शिवीगाळ करत लुटमारीचा प्रयत्न केला. ही घटना 6 तारखेला घडलेली आहे आणि याची तक्रार मी ताबडतोब पोलीस स्टेशनला दिली होती. काही कारण वगैरे नसताना यांनी जाणून बुजून माझ्या हॉटेलमध्ये येऊन मला असं मारहाण केलेली आहे आणि आतापर्यंत या आरोपींवर काही कारवाई झालेली नाही आहे. मी RRC मार्फत यांना रिक्वेस्ट करतो की या आरोपींवरती ताबडतोब कारवाई करून मला न्याय देण्यात यावा.
रक्षाबंधन आणि गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अकोल्यात उमंग ग्रुपने महिला उद्योजकांना प्रोत्साहन देण्याची आणि त्यांच्या सर्जनशीलतेला वाव देण्यासाठी एक भव्य प्रदर्शनीचे आणि विक्रीचे आयोजन केले आहे. मातृशक्ती सशक्तीकरण या उद्देशाने आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमाला नागरिकांकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे.
या प्रदर्शनात महिलांनी स्वतः केलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री केली जात आहे. यामध्ये आकर्षक दागिने, पारंपरिक आणि आधुनिक साड्या, फॅशनेबल ड्रेसेस, मनमोहक बेडशीट, पूजा साहित्य, सौंदर्य प्रसाधने अर्थात कॉस्मेटिक्स, विविध प्रकारचे खाद्यपदार्थ, गृह सजावटीच्या वस्तू आणि इतर अनेक उपयुक्त घरगुती उत्पादनांचा समावेश आहे. महिलांच्या कौशल्यातून साकारलेल्या या वस्तू ग्राहकांना आकर्षित करत आहेत. या प्रदर्शनाचे उद्घाटन ॲडव्होकेट नितीन मनोहर गवळी, कोमलजी साधवानी तसेच उमंग ग्रुपच्या अध्यक्षा अंजली उपाध्याय आणि सचिव मोनिका राठी यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. 7 ऑगस्ट रोजी सुरू झालेल्या या प्रदर्शनाला पहिल्याच दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उमंग ग्रुपने अकोलेकरांना आवाहन केले आहे की त्यांनी लोभाजी आप्पा गवळी मंगल कार्यालय, मलकापूर येथे आयोजित या प्रदर्शनाला भेट देऊन महिला उद्योजकांना पाठिंबा द्यावा आणि या अनोख्या संधीचा लाभ घ्यावा. हे प्रदर्शन 8 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजेपर्यंत खुले राहणार आहे. या उपक्रमामुळे महिलांना आत्मनिर्भर बनण्याची संधी मिळत आहेच, पण त्याचबरोबर त्यांना त्यांच्या कलागुणांना एक व्यावसायिक व्यासपीठ देखील उपलब्ध झाले आहे.
अपनी ऐड सभी तरफ करी है, सभी ग्रुप में पर्सनली मैसेज भेजा है, तभी सुबह से अपना क्राउड चालू हुआ है. इसलिए मैं भैया का दिल से धन्यवाद करती हूँ कि भैया आपने हमको सपोर्ट किया, इसीलिए हम आज ये मंगल कार्य तक पहुँच सके. धन्यवाद भैया. और कोमल दीदी, वो तो हमारे लाडले दीदी है, उनको रात में मैसेज किया, दीदी आपको आना है, तो वो बोले ठीक है. दीदी आपका भी बहुत बहुत धन्यवाद. गवडी मंगल कार्यालय मलकापूर चौक मलकापूरमध्ये पहिल्यांदाच एक प्रदर्शनीचं आयोजन केलेलं आहे. सर्व महिलांनी भरभरून प्रतिसाद द्यावा, मलकापूरवासींनी पण आम्हाला सपोर्ट करावा, हीच विनंती. धन्यवाद.
मोरिया. मैं अंजलि जी और मोनिका जी, जो कि उन्होंने उमंग ग्रुप द्वारा उन्होंने एक जो स्टॉल लगाए हैं, एग्जीबिशन लगाया है, मैं और मुझे यहाँ इनवाइट किया है, मैं उनका शुक्रिया करना चाहूँगी. मुझे इतना मान दिया, सम्मान दिया, बहुत बहुत धन्यवाद अंजलि जी और मोनिका जी. यहाँ पर जो बचत गुट वालों ने स्टॉल लगाए हैं, ये सब जो लेडीज़ हैं अपना घर भी संभालती हैं और घर पे बिजनेस भी करती हैं. आज उनको ये प्लेटफॉर्म दिया है अंजलि जी और मोनिका जी ने. मैं चाहूँगी इनका बहुत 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 मुनाफा हो और आप सब लोग यहाँ आइए, देखिए कितने बढ़िया बढ़िया स्टाइल हैं, स्टॉल लगे हुए हैं. यहाँ कान्हा जी के झूले जन्माष्टमी के लिए और बेडशीट वगैरह अपनी, और गणेश जी के गणेश का त्यौहार आने वाला है, जो गणेश जी बैठेंगे उनके लिए यहाँ बहुत सारा सामान है, बहुत अच्छे अच्छे स्टॉल लगे हुए हैं. मैं सब आपसे विनती करूँगी सबसे कि आप यह स्टॉल 2 दिन लगे हुए हैं, आप सब लोग आइए और इनका लाभ उठाइए और इनका मुनाफा कीजिए. जय श्री कृष्णा.
मैं उमंग ग्रुप से मोनिका राठी. हमने पहली बार मलकापुर गौड़ी मंगल कार्यालय में एग्जीबिशन अरेंज किया है और बहुत ही बढ़िया स्टॉल्स यहाँ पर लगे हैं. यहाँ पर आपको 7 और 8 तारीख को सुबह 10 बजे से रात में 9 बजे तक विजिट देना है और आपको यहाँ पर साड़ियाँ, कुर्तियाँ, ड्रेसेस, राखी, भगवान की पोशाक, सारी चीज़ें मिलेंगी. तो एक बार सभी मलकापुर वासी और अकोला वासियों को मैं कहूँगी कि यहाँ पर विजिट ज़रूर दें और इस एग्जीबिशन का फ़ायदा उठाएं. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट नितीन गवळी या मंगल कार्यालयाचा व्यवस्थापक आहे. एक अंजली उपाध्याय या ताईंनी आणि त्यांच्या सहकारी मैत्रिणींनी हा एक चांगला उपक्रम इथे राबवलेला आहे की ज्या माध्यमातून या महिलांना रोजगार आणि त्यांना याद्वारे प्रोत्साहन मिळणार आहे की हा छोटे छोटे जे व्यवसाय आहेत, जे आज भारत सरकारचं मोदीजींचं जे एक स्वप्न आहे की प्रत्येक घरात व्यवसाय झाला पाहिजे, एक गुजरातप्रमाणे किंवा अशा देशाप्रमाणे सुद्धा चायनाप्रमाणे प्रत्येक घराघरातून उद्योग सुरू झाला पाहिजे, महिलांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. त्या दृष्टीने हा एक चांगला उपक्रम आपण पाहत आहात इथे त्यांनी केलेला आहे. इथे वेगळ्या वेगळ्या गृह उपयोगी वस्तू सगळे स्टॉल लावलेले आहेत. मी माझ्यातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि यापुढे सुद्धा त्यांनी महिलांना प्रोत्साहन होईल असा त्यांनी उपक्रम करावा, हे बोलून माझे दोन शब्द संप.
अकोला शहरात डॉक्टर उदय नाईक यांनी लावलेल्या रुग्णसेवा रूपी वृक्षाचे आज वटवृक्षात रूपांतर झाले असून ॲडव्हान्स होमिओपॅथीने अनेक असाध्य आजार बरे करण्याची किमया महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर प्रथमेश उदय नाईक यांनी केली आहे. नाईक होमिओपॅथी गेल्या 40 वर्षापासून अविरत रुग्णसेवेत आहे. येथे आजार मुळापासून नष्ट होत असून कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही. त्यासोबतच अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम कार्यरत आहे. ज्या रुग्णांना कुठेही फायदा झाला नाही अशा रुग्णांनी एकदा अवश्य भेट द्यावी. तसेच अधिक माहितीसाठी 9175957129 आणि 9130016129 व naikhomeopathy.com YouTube या चॅनलवर संपर्क साधावा. डॉक्टर उदय नाईक यांच्या संकल्पनेतून नाईक होमिओपॅथी रूपाने लावलेल्या वृक्षाचे आज वटवृक्षात रूपांतर झाले असून ॲडव्हान्स होमिओपॅथीने अनेक असाध्य आजार बरे करण्याची किमया महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर प्रथमेश उदय नाईक यांनी केली आहे. नाईक होमिओपॅथी गेल्या 40 वर्षापासून अविरत रुग्णसेवेत आहे. येथे आजार मुळापासून नष्ट होत असून कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही. त्यासोबतच अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम कार्यरत आहे. ज्या रुग्णांना कुठेही फायदा झाला नाही त्यांना आराम मिळाल्याचा दावा केला जातो. थायरॉइडने त्रस्त असलेल्या महिला आजारपणातून बरी झाली. अंगावर सूज येणे, वजन वाढणे या समस्या थायरॉइडने निर्माण झाली होती. आता नाईक होमिओपॅथीच्या 1 महिन्याच्या उपचारानंतर महिला रुग्णाला 70% आराम पडला आहे. 1 महिन्यात त्यांचे वजन 4 किलो घटले. नाईक होमिओपॅथीच्या उपचाराने दिलासा मिळाल्याचा दावा रुग्णांचा आहे.
नमस्कार, काय नाव आपलं?
स्वाती गायकवाड.
काय त्रास होता आपल्याला इथे यायच्या आधी?
मला थायरॉइड होता आणि सूज पण होती अंगावर.
आता कसं वाटतं एका महिन्याच्या ट्रीटमेंट नंतर?
आता छान वाटतंय.
किती किलो वजन कमी झालं तुमचं?
4 किलो वजन कमी झालं.
किती टक्के आराम आहे तुम्हाला?
60-70% आराम आहे.
नाईक होमिओपॅथीच्या ट्रीटमेंटनी समाधानी आहात का?
हो.
Okay, thank you.
Thank you.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. पातूर तालुक्यातील भंडारज बुद्रुक गावातील रहिवाशांनी पाणी पुरवठा योजनेतील गैरकारभाराचा निषेध करत आज जिल्हा परिषदेच्या सीईओ यांना निवेदन दिले. जलजीवन मिशन पाणी पुरवठा योजनेतील भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी आणि गावाचा पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
जल मिशनची चौकशी, जल जल मिशनची चौकशी. पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. जल जल मिशन योजनेची चौकशी. पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. जल जल मिशनची चौकशी, जल जल मिशनची चौकशी.
पातूर तालुक्यातील भंडारज बुद्रुक येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली होती. मात्र या योजनेतील भ्रष्टाचारामुळे गावकऱ्यांना ऐन पावसाळ्यातही पाणी मिळत नाही. याविरोधात संतप्त झालेल्या महिला व गावकऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर मोर्चा काढला आणि तातडीने पाणीपुरवठा सुरू करण्याची मागणी केली. भंडारज बुद्रुक येथे 2022 मध्ये जलजीवन मिशन अंतर्गत रेट्रोफिटिंग पाणीपुरवठा योजना मंजूर झाली होती. रेट्रोफिटिंगचा मुख्य उद्देश जुन्या योजनेत सुधारणा करून प्रत्येक घराला नळाने पाणी देणे हा आहे. मात्र गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही योजना केवळ कागदावरच पूर्ण झाली आहे आणि गावातील रहिवाशांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. देऊळगाव आस्टुलहून येणाऱ्या मुख्य पाईपलाईनची जोडणी शिर्ला फाटा येथे केल्याचा खोटा अहवाल तयार करण्यात आला आहे. प्रत्यक्षात ही पाईपलाईन अकोला हैदराबाद हायवेचे काम करणाऱ्या कंपनीने तोडून पूर्णपणे काढली आहे, ज्याबद्दल ग्रामीण पाणीपुरवठा विभागाने स्वतः पातूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. यामुळे अस्तित्वात नसलेल्या पाईपलाईनच्या जोडणीचा बनावट रेकॉर्ड तयार करून लाखो रुपयांचा खर्च दाखवण्यात आला आहे.
या प्रकरणात दोषींवर तात्काळ कारवाई करून गावाचा पाणीपुरवठा पूर्ववत करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. शहरातील प्रसिद्ध औषध पुरवठादार अर्थात फार्मा स्टॉकिस्ट the Ashok फार्माच्या संचालकांविरोधात सध्या तक्रारीचा ओघ सुरू आहे. दवा बाजारातील द अशोक फार्माच्या होलसेल औषध विक्रेते हिमेश महेश शहा, भाविन महेश शहा, हेतल हिमेश शहा यांनी अनेकांची लाखोची फसवणूक केली आहे. हे सर्व आरोपी गेले तरी कुठे, त्यांना अटक होईल की नाही अशी विचारणा आता होत आहे. अनेक केमिस्ट आणि वितरकांचे लाखो रुपये घेऊन संचालक फरार झाल्याचे समोर आले असून या घटनेमुळे शहराच्या केमिस्ट वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. द अशोक फार्माच्या संचालकांनी नेमक्या किती लोकांना फसविले याची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. मात्र या प्रकरणाची पोलीस तक्रार करण्यासाठी अनेक लोक पुढे येत नसल्याचे चित्र आहे. आपली फसवणूक झाल्याचे जाहीर झाल्यास नाव बदनाम होईल या भीतीपोटी अनेक जण तक्रार करणे टाळत असल्याचे दिसून येत आहे. लाखो रुपये घेऊन द अशोक फार्माचे संचालक नेमके कुठे गेले असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. त्यांच्या या कृतीमुळे शहरातील केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन त्याला पदावरून काढण्याची कारवाई करणार आहे का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या घटनेमुळे शहरातील औषध व्यवसाय क्षेत्रात विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान या घटनेच्या पार्श्वभूमीवर शहरातील आणखी एका फार्मा स्टॉकिस्टने आपली मालमत्ता विकल्याची चर्चाही सुरू आहे, ज्यामुळे या प्रकरणाची व्याप्ती मोठी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शहरातील the Ashok pharma कंपनीच्या मालकांनी आर्थिक फसवणूक केलेल्यांची संख्या वाढती आहे. ही वाढती संख्या आणि प्रकरणाची व्याप्ती पाहता पोलीस अधीक्षकांनी हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे सुपूर्द केले आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अकोला पोलिसांचा गुन्हेगारांना दुसऱ्या दिवशीच दणका. सीन रिक्रिएट करत गुन्हेगारांवर चालता बोलता अंकुश. पातूरच्या शिवभक्तांवर शोककळा. अपघातात दोघे ठार, 7 जखमी. नागपूरजवळ झाला भीषण अपघात. महापालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसची जोरदार तयारी सुरू. प्रभागातील दमदार उमेदवाराला संधी देण्याची तयारी. जिल्हाधिकाऱ्यांच्या गुरुवारच्या व्हिजिटचा चांगलाच इफेक्ट. शासकीय रुग्णालयातील दलाल एजंट फिरकलेच नाहीत.
द अशोक फार्माच्या संचालकांना अटक केव्हा होणार? फसलेल्या गुंतवणूकदारांची पोलीस कारवाईकडे नजर. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,34,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.